बातमी लक्ष्मण हाके संदर्भातील. लक्ष्मण हाके यांनी ड्रायव्हरचा 2 वर्षाचा पगार थकवलाय. हाकेंनी मागासवर्ग आयोगाचा पद गैरपद्धतीनं मिळवलेलं आहे. मिटकरी यांनी हाके यांच्यावरती जहरी टीका केली आहे. लक्ष्मण हाकेचा 2 वर्षापासूनचा ड्रायव्हर होता, त्याचा पगार त्यांना दिलेला नाही असं अमोल मिटकरी यांचं म्हणणं आहे.
सचिन बंडगर जे होते ते या हाक्यासोबत 5-7 वर्षांपासून ड्रायव्हर म्हणून काम करायचे. त्याचा सोशल मीडिया पण ते सचिन बंडगर सगळा हे करत होते, हँडल करत होते. त्यात सोशल मीडिया सांभाळणं, ड्रायव्हरकी सांभाळणं याचा 2 वर्षाचा जो पगार आहे तो या हाक्यानी त्यांना दिला नाही. उलट त्यांच्या भावाला फोन करून काहीतरी मला Y+ सुरक्षा आहे, मी तुझ्यावर केस करेल अशी त्यांनी धमकीसुद्धा त्या परिवाराला दिल्याचं मला स्वतः सचिन बंडगर यांनी व्हॉट्सअपवर सांगितलेलं आहे. तो जो स्क्रीनशॉट होता तो मी काल व्हॉट्सअपला टाकला आणि या हाक्याचा काही एक कारनामा नाही, ही आता सुरुवात आहे. असे अनेक मॅसेजेस मला आहेत. मी तो माझ्या एकाही प्रश्नाची नीट उत्तरं देत नाही आहे. राज्य मागास आयोगाचं पद जे त्यांनी बेकायदेशीर मिळवलंय त्याचे सुद्धा अनेक प्रूफ आता समोर यायला लागलेत. ते राज्य मागास आयोगाचा तर मी स्वतः आता विधिमंडळामध्ये तसा प्रश्न आता या अधिवेशनामध्ये उपस्थित करून सरकारला त्याबाबत विचारणार आहे. त्याच्यामुळे हाक्यासारख्या बेअक्कल, निर्लज्ज आणि एक नंबरच्या कमीनाला आता उत्तर त्याला त्याच्याच भाषेत द्यावं लागतं. सभ्यता काही फक्त आम्हीच जन्माला घेऊन आलेलो नाही आहे की आम्हीच सभ्यतेनं बोललं पाहिजे. जरी आम्ही वरिष्ठ सभागृहाचे सदस्य आहे तर तुला काय मोकाट सूट दिली काय बोलायची?